कल्याण आपटीबहारे गावात रस्ता पाणी नसल्याने महिला संतप्त. कल्याण तालुक्यातील दहागाव परिसरातील आदिवासी वाडी आपटीबहारे वाडीत अनेक वर्षापासून रस्ता पाणीपासून वंचित राहिले असून त्यांना स्थानिक आमदार कोण आहेत हेही माहिती नाही. मार्जिली गट व गणातील आपटी मार्जिली ग्रामपंचायतीमधील आपटीबहारे आदिवासी बांधवांचा वाडीत गेल्या अनेक वर्षापासून बारवी तसेच उल्हास नदी काठचे गावे असून ही या वाड्यांना आजपर्यंत पाण्याची सोय नाही. या भागात अपक्ष उमेदवार शैलेश वडनरे यांनी प्रचार दौरा केला. त्यावेळी येथील महिला लताबाई भोईर यांनी आपली समस्या सांगून येथील ग्रामस्थांनी अपक्ष उमेदवार शैलेश वडनरे यांना पाठिंबा दिला आहे. Nirbhay maharashtra न्यूजसाठी राजेश भांगे, मुरबाड.
सांगायचा का पैसे घेतल्यात त्या आम्ही सांगू का बाबा घेतल्यात.
बरं, तुमच्या वाडीमध्ये लाईट पाणी सोय आहे का?
मीटर हाणलं होतं ते पण उपटून घेतलं.
न पाणी?
पाणी महिन्यातून आला तर आला दोन बार नलाचा.
आणि रस्ता तुमच्या गावाला?
रस्ता काय नाही, हे फोडून तुटून गेलं ते रस्ता बघा, हे बनवून गेलं ते रस्ता.
वस्ती किती आहे?
आम्ही इथं 10-12 घर आहेत इथं.
मतदान किती असेल? मतदान लोकसंख्या किती आहे?
आहे तरी पण मतदान 30च्या पुढंच आहे इथं एवढ्या जाग्यात.
हो का?
हा.
ठीक.